VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान कुणामुळं?
बाबासाहेबांमुळं.
अरे बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
मान, VIP मान सन्मान. बॉस इकडे. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान कुणामुळं? तुमच्या आवाजात एकदा सांगा.
बाबासाहेबांमुळं, बाबासाहेब.
अरे बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. एकदा हिंदवीच्या तोंडातून ऐकूया आपण कुणामुळं?
आता माझा एवढा आवाज काही भारी नाही.
आग VIP राहणं. आज हिंदवीला बघितल्यानंतर प्रत्येकाला माहिती आहे, आज हिरोईन सुद्धा फेल आहेत का नाही? VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान कुणामुळं?
बाबासाहेबांमुळं.
अरे बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
या गाण्याचा सर्वात आवडीचा अंतरा प्रत्येकांचा. मिलियन मध्ये रील्स झाले, मिलियन मध्ये. रुबाबदारांच्या तर रील्स आल्याच, पण ज्यांना काय ग जबा म कळत नाही त्यांचे सुद्धा रील्स आले नटून थटून. कशा? अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. पुढं ऐका. अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास. आज इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास.
अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा आज इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास.
भारीतला सुट ना भारीतला बूट, भारीतला बूट ना भारीतला सुट, अंगावरी सोनं नान, अंगावरी सोनं नान. अरे भारीतला बूट ना भारीतला सुट, अंगावरी सोनं नान, अरे अंगावरी सोनं नान. हे बी बाबासाहेबान दिलं का बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं का बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान.
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान
गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
क्योंकि भीम जी ने हमें बलवान बना डाला है, हटा ना पाए कोई ऐसी चट्टान बना डाला है. अरे भीम जी ने हमें बलवान बना डाला है, हटा ना पाए कोई ऐसी चट्टान बना डाला है. मेरे भीम के संविधान का करिश्मा तो देखो यारो, एक चाय बेचने वाले को इस देश का पंत प्रधान बना डाला. ताट मानेनं फिरण्याचा अधिकार कुणी दिला? बोला, कुणी? बाबासाहेबांच्या कर्तव्याची जर जाण असेल तर तोंडात आवाज येईल. ताट मानेनं फिरण्याचा अधिकार कुणी दिला? मतदानाचा अधिकार कुणी दिला? लोकशाहीचा अधिकार कुणी दिला? आणि म्हणून सांगतो, सूर द्या. की भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान, आमच्या प्रकाश बॉसला निवडून आणताय करून या मतदान, आमच्या दीक्षाताईला निवडून आणताय करून या मतदान, लोंढे परिवाराला निवडून आणताय करून या मतदान. आणि त्या मतदानाचा अधिकार कोणी दिला? हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
अरे आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती. काय काळ होता त्यावेळी, त्यावेळी काय काळ होता. अरे आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती, आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती. आज गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी आता साजन विशालच्या भोवती, गर्दीच्या गर्दी आता साजन विशालच्या भोवती.
अरे आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती, आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती. बॉस 2 मिनिटं या, बॉस 2 मिनिटं या.
या कॉर्नरचे लोक आहेत, कृपया बाजूला थांबा, कारण तिथं सर्व स्टेरिओ सिस्टीम आहे. कृपया प्लीज.
अरे आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती. आपल्या जवळ कोणी येत होतं का बॉस आधी? कोणी येत होतं का सांगा?
सुरुवातीचा काळ नाही, जसं मी 40 वर्षापासून इथं काय झालंय माहिती आहे, तोपर्यंत सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदानं एकत्र विशेष 25 वर्ष मला जनरल वॉर्डात निवडून देतात, म्हणून मला तुमचा सार्थ अभिमान आहे.
खतरनाक होता का नाही?
तुमच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या करतात स्वागत. साजन बेंद्रे आणि विशालच्या नावाने टाळ्या वाजवायचं काय? आणि ज्या हिंदवीताई आपल्या सोबत आल्यात, टाळ्या वाजव वरती हात करून सांगितलं तर वरती हात करून. माझे लेकरं आहे ना, हे माझा परिवार आहे ना, हे मी RPI Athawale गट, उत्तर महाराष्ट्र वगैरे बस बीस काही समजत नाही. हे माझा परिवार आहे. परिवार जे सांगतो ते मी ऐकतो. आणि परिवाराने सांगितलं विशाल बाई साजन बेंद्रे पाहिजे, त्या सांगितलं हिंदवी पाटील पाहिजे. हे बाबा तुमचं ऐकलं ना सारं, मग टाळ्या कोण वाजवेल, किती वाजवेल जोरात. धन्यवाद.
ऐका, अरे आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी ही या प्रकाश लोटेच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी आता प्रकाश भाऊ, गर्दीच्या गर्दी
अरे आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती, आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती. आज गर्दीच्या गर्दी ही या प्रकाश लोटेच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी आता प्रकाश भाऊ भोवती, गर्दीच्या गर्दी आता प्रकाश भाऊ भोवती.
लाखा लाखा घेऊन जाते. आणखी महिलांना बाबा साहेबांना जसा प्रत्येक बाबासाहेबांनी जसं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, सगळ्यात जास्त जर उपकार कोणावर असतील बाबासाहेबांचे, थोडा आवाज वाढवा दादा. सगळ्यात जास्त जर उपकार कोणावर असतील बाबासाहेबांचे तर महिलांवर आहेत, महिलांवर. या देशातील प्रत्येक महिलेने दररोज उठल्यानंतर पहिला बाबासाहेबांची, मग ते कुठल्याही जाती धर्माचे असू दे, कुठल्याही जाती धर्माचे असू दे, बाबासाहेबांची पूजा केली पाहिजे. इतकं काही बाबासाहेबांनी महिलांसाठी केलेलं आहे. कारण महिलांना स्वतंत्रता देणारे फक्त एकमेव बाबासाहेब आहेत. अरे आठवा जरा कांत कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी, आज गर्दीच्या गर्दी ही या हिंदवी पाटीलच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी आता हिंदवी पाटील भोवती, गर्दीच्या गर्दी हिंदवी पाटील भोवती.
आठवा जरा कांत कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी हिंदवी पाटीलच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी हिंदवी पाटील भोवती, गर्दीच्या गर्दी हिंदवी पाटील भोवती.
आज लाखा लाखान, आज दोन दोन लाखान, दोन दोन लाखानं होत, आज डायरेक्ट पाच पाच लाखानं घेऊन गात बेंद्रेच पोरग गाणं. आज पाच पाच लाखानं घेऊन गात बेंद्रेच पोरग गाणं. कुणामुळं?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही गाणं म्हणायचं आहे पुढचं आता. हा टायमिंग देणार मी. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. 1 2 3 4.
बाबासाहेब.
हा हा ओके, छान आलंय, पण जोरात आवाज पाहिजे, खणखणीत आवाज पाहिजे. आज लाखा लाखांना घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. 1 2 3 4. यांचा आवाज लय मोठा आहे. परत एकदा, लाखा लाखांना घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. 1 2 3 4.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. हो. अरे आठवा जरा काळ तो कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी प्रकाश लोंढेच्या भोवती. का सांगायचं आहे की पूर्वी काडी मोडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, पूर्वी काडी मोडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, चुकून मंदिराची पायरी चढली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, चुकून अंगावरती सावली पडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा.
मग त्या विटाळ होणाऱ्या लोकांना आज आमचा प्रश्न आहे की त्याच दलित डॉक्टरांनी तुमचा इलाज केला, मग आज तुमचा विटाळ कुठे गेला? त्याच दलित वकिलानं तुम्हाला न्याय मिळवून दिला, मग आज तुमचा विटाळ कुठे गेला? आज आमचा दलित राजगादीवर बसला, मग तुमचा विटाळ कुठे गेला? अरे साल्यानो, भीमराव तुमचा जावाई झाला, मग आज तुमचा विटाळ कुठे गेला? आणि म्हणून की आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी घ्या साजन विशालच्या भवती.
गर्दीच्या गर्दी आता साजन विशालच्या भोवती, आज गर्दीच्या गर्दी आता साजन विशालच्या भोवती.
अरे लाखा लाखानं घेऊन गाते बेंद्रेचं पोरग गाणं, लाखा लाखानं घेऊन गाते बेंद्रेचं पोरग गाणं.
घेऊन गाते बेंद्रेचं पोरगं गाणं. कोणामुळं?
हिंदवीकडून कडक जय भीम शेवटपर्यंत गेला पाहिजे. सगळ्यांची इच्छा आहे की हिंदवीकडून जय भीम आला पाहिजे.
बोलायलाच पाहिजे, बरोबर आहे ना? सर्वांना माझ्याकडून मानाचा जय भीम.
टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार, वरती हात करून टाळ्या.
आणि मी दोघांनाच मानते, एकाला मानवंदना दिली, दुसऱ्याला विसरू शकत नाही. सर्वांना माझ्याकडून मानाचा जय शिवराय. धन्यवाद.
लाखा लाखानं घेऊन गातय.
बेंद्रेचं पोरग गाणं.
1 2 3 4. अजून एकदा 1 2 3 4.
नाना भाऊ कुठे आहे? थांबा थांबा, मी येतो, थांबा. नाना भाऊ कुठे तुम्ही? अरे डांग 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 डांग. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. नाना भाऊ, नाही नाही, गाणं म्हणू नका, पण जो आज थाटमाट आहे, जी ताकद आहे, हे कुणामुळे आहे?
बाबासाहेबांमुळे.
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, ए बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान. दीक्षाताई कुठे? अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, सारा VIP मान सन्मान.
ए, खाली बसा, ए, ए, बसून राहा तुम्ही.
ताई, आजचं हे राजवैभव जे आपल्याला आलेलं आहे, कुणामुळे आलेलं आहे?
विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
तुम्ही सगळ्यांनी गायचं आता बाबासाहेबांना. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. 1 2 3 4. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. कुणामुळे? अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान. बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.